चार विद्यार्थिनींचा स्कूल बसमध्ये लैंगिक छळ प्रकरण दडपण्यासाठी शिंदे गटाच्या सरपंचाचा दबाव, 6 तासांनी गुन्हा दाखल, कर्जतमधील घटनेने खळबळ. धावत्या स्कूल व्हॅनमध्ये विद्यार्थिनींचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना कर्जतमध्ये उघडकीस आली होती. या प्रकरणातील आरोपी बसचा क्लीनर करण पाटील याला वाचवण्यासाठी शिंदे गटाचा सरपंच दबाव टाकत असल्याचा आरोप पालकांनी केल्याने संताप व्यक्त होत असून हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपीला कडक शिक्षा द्यावी अशी मागणी केली जात आहे. दरम्यान तक्रार दाखल करण्यास आलेल्या पालकांना पोलिसांनी तब्बल 6 तास बसून ठेवल्याने संताप व्यक्त होत आहे. खालापूर तालुक्यातील लोधिवली येथील सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकणाऱ्या कर्जत येथील 4 अल्पवयीन विद्यार्थिनींवर बसवर क्लीनर म्हणून काम करणाऱ्या कर्जतच्या वदप येथील करण पाटील याने लैंगिक छळवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. पीडित विद्यार्थिनींनी घरी पालकांना सांगितल्यानंतर ही घटना समोर आली. वर्षभर व्हॅनमधून शाळेत जात असताना करण पाटील विद्यार्थिनींसोबत लैंगिक चाळे करत होता. यासाठी तो लहान मुलींना धमकावत देखील होता. पालकांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली असता पोलिसांकडून पालकांना दुय्यम वागणूक मिळाल्याचा आरोप होतोय. 6 तास थांबवून रात्री उशिरा तक्रार नोंद करण्यात आल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या प्रकरणातील आरोपी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा नातेवाईक असल्याने तक्रार दाखल करू नये यासाठी सरपंच रोहित पाटील पालकांवर दबाव टाकत असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या घटनेने कर्जतमध्ये खळबळ उडाली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.